अभिनेते, लेखक, दिग्दर्शक प्रवीण तरडे यांच्या नव्या चित्रपटाचा लुक नुकताच समोर आला आहे आणि हा चित्रपट मराठी नसून तर साऊथचा चित्रपट आहे. गेल्या अनेक दिवसापासून या चित्रपटाची चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. अहो विक्रकर्मा हे या चित्रपटाचं नाव आहे आणि प्रवीण तरडेंचा हा पोस्टर प्रेक्षकांना जास्त आवडतोय. त्याचबरोबर प्रवीण तरडे या चित्रपटामध्ये खलनायकाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहेत. या चित्रपटामध्ये त्यांच्या भूमिकेचं नाव असुरा हे आहे. मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीनंतर आता साऊथ इंडस्ट्रीसुद्धा गाजवण्यासाठी प्रवीण तरडे तयार आहेत. तर तुम्ही प्रवीण तरडेंना या चित्रपटामध्ये बघण्यासाठी एक्सायटेड आहात का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV मीडियाला सबस्क्राईब करा.